नमस्कार. दरवर्षी आपण भाद्रपद महिन्यातली शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी हरतालिकेचे व्रत करतो. तर हरतालिका व्रताला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली असतात यासुद्धा आपल्याला वर चांगला मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. तर हा जो उपवास आहे तो निर्जल उपवास केला जातो, म्हणजेच यामध्ये अन्न आणि पाणी घेतलं जात नाही. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करून व्रत ठेवल्यास प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होते. शिवपुराणानुसार माता पार्वतीने हे जे व्रत आहे ते भगवान शिवाला म्हणजे आपल्या पतीला प्राप्त करण्यासाठी ठेवलं होतं. देवी पार्वतीच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शिवाने तिला आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकारलं. तर या दिवशी आपल्याकडे निर्जली उपवास केला जातो. हे जरी खरं असलं तरी अनेक गरोदर महिलांनी सुद्धा हे व्रत पाळायचं असतं, कारण हे जे व्रत आहे ते एकदा सुरू केल्यानंतर आपल्याला मध्ये सोडता येत नाही, ते आपल्याला आयुष्यभर करावंच लागतं. तर हे जे व्रत आहे ते गर्भवती महिलांनी निर्जल करायचं नाही आहे, कारण कसं होतं, आपल्या पोटामध्ये जे बाळ असतं ते पूर्णपणे आपण जे काही अन्न खातो त्याच्यावरती अवलंबून असतं. त्यामुळे या दिवशी हा जो उपवास आहे तो गर्भवती महिला आणि ज्या वृद्ध बायका आहेत किंवा ज्या म्हाताऱ्या झालेल्या आहेत अशा बायकांनी हा जो उपवास आहे तो आपल्याला या दिवशी पाणी पिऊन करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही फळं खाऊ शकता, त्याचबरोबर ज्यूस पिऊ शकता किंवा तुम्ही नारळाचं पाणी घेऊ शकता. नारळाचं पाणी घेऊनसुद्धा तुम्ही हा उपवास करू शकता. त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या फळांचे ज्यूससुद्धा घेऊ शकता. तर गर्भवती महिलांनी हा उपवास नक्की करायचा आहे, परंतु या दिवशी आपल्याला निर्जली उपवास करायचा नाही. त्यामुळे आपल्या आहारामध्ये पाणी किंवा ज्यूस, दूध यासारख्या गोष्टींचा आपल्याला समावेश करायचा आहे आणि ही जी पूजा आहे ती मांडायची आहे. त्याचबरोबर कथा वाचायची आहे, कथा ऐकायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपवास आहे तो गर्भवती महिलांनी करावयाचा आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.